हॅलो फ्रेंड्स, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वात पहिल्यांदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आम्ही निघाले गावाकडे, म्हणजे माहेरी थोडंसं काम आहे, मग आज जाणार आहे आणि उद्या येणार आहे. माहेरी प्लस सासरी दोन्हीकडं पण थोडे थोडे काम आहे, तर मग ते करायचे. तर आज आम्ही संध्याकाळी निघणार आहे. तर आता वाजत आले साडेपाच, अ येतीलच आता पाच दहा मिनटात. आणि त्यानंतर मग मी बॅग भरून आणि निघणार आहे. कारण कसं झालं, मोठी बॅग न्यायची नाही एक दिवसासाठी, मग अहोंकडे छोटी बॅग आहे म्हटलं त्याच बॅगेत कपडे वगैरे नेऊ आज, कारण मोठी बॅग न्यायची नाही. आणि एक दिवसासाठी मी नाही ह्यावेळेस खूप असे मोजके कपडे घेतले, नाही तर दरवेळेस माझ्याकडून खूप सारा पसारा होतो कपड्यांचा. त्यामुळे आता एक दिवसासाठी मी फक्त आता तिघांचे आमचे एक एकच ड्रेस घेतले. तुम्हाला दाखवते मी, हे बघा इथं सगळे कपडे काढून ठेवले. आणि मी कपड्यांचं असं केलं की प्रत्येकाचे कपडे ना पिशव्यांमध्ये पॅक केले, म्हणजे ना ज्याचे त्याचे कपडे लवकर सापडतात. आणि रुईचे कपडे कसे बारीक आहे, आमच्या कपड्यांच्या खाली गेले की मग सगळी बॅग उचकावं लागती. तर अहो आता पाच एक मिनिटात येतील आणि त्यानंतर बॅग भरून आम्ही लगेच निघणार आहे, कारण वेळ झाला आहे आणि उद्या संध्याकाळी लगेच रिटर्न येणार आहे. तर आता हो येतील तोपर्यंत मी दुसरं काही बाकी असेल काम तर ते करते आणि त्यानंतर मग ब्लॉग कंटिन्यू करते. तर इथं आता मी घेते बॅग भरून, आणि बॅग भरताना मी ह्यावेळेस आहे ना सगळ्यांचे कपडे ना सेपरेट सेपरेट ठेवून घेतले. आणि जास्त काही नाही, एकच दिवस जायचं आहे त्यामुळे एक एकच ड्रेस. तर हे सेपरेट सेपरेट काय ठेवले तर तिथं जाऊन काय होतं की एकाचे कपडे काढायला गेले तर दुसऱ्याच्या कपड्याच्या घड्या मोडत्या, त्यामुळं यावेळेस पिशवीत ठेवले आणि सेपरेट सेपरेट, म्हणजे जास्त काही गोंधळ होत नाही. आणि रुईने जरी उचकलं म्हणजे तिला काही पाहिजे असेल तर काही जास्त अस्ताव्यस्त होत नाही. तर मी सगळे हे आवरून घेणार आहे. आणि बाई माझ्या टिकल्या गेल्या ना, आणि हे बघा आमची टिकली चोर.
टिकल्या चोरल्या.
ते सामान आहे ना मेकअपचं, ते लई जपून ठेवावं लागतं, नाही तर ते इतके चोरून चोरून घेतो. तर चार्जर वगैरे एक दिवस जरी जायचं असलं तरी सगळं करावंच लागतं. तर मी आता हे सगळं ठेवून घेते आणि आता निघतो, कारण पावणे सहा झाले.
लय पाणी प्यायचंय मम्मी.
घेते
अगं हे पोत आणतात ना खाली, मी पोत आणलं होतं.
आता बसलो आम्ही, जाऊन दे.
अगं लय लांब लागत खाली.
काय रे,
शूट घेत नाही का?
मोबाईल मोबाईल पडून जाईल बाळा.
तर आम्ही आताच पोहोचलो आणि इथं ठेवलंय आल्या आल्या गरम पाणी करून प्यायण्यासाठी, कारण खूप थंडी वाजली आज. किती आठ वाजले ना, आठ वाजले आणि थंडी खूप वाजली, त्यामुळं गरम गरम पाणी पिणार आहे आता.
हम्म, आठ वाजले.
गरम पाणी प्यायल्याने कसं थंडी कमी होईल. आणि कसं म्हणजे तिकडं एवढी थंडी नव्हती, पण जेव्हा निफाडपासून पुढं निघालो तेव्हा खूप थंडी वाजायला लागली, हात पण असे काकडून गेले. त्यामुळं बाकी काही शूट घेतलंच नाही नंतर. आता डायरेक्ट घरी आल्यावर गरम पाणी करायला ठेवलं, रुईला पाणी प्यायचंय तर तिकडून आणलेलं पाणी रुईला ठेवलं आणि इथलं पाणी आम्हाला गरम करायला ठेवलं. तर आता पाणी पितो गरम गरम आणि मग भेटते तुम्हाला. तर इथं चालू आहे गरम गरम चुलीवरच्या भाकरी. गावाकडे आले की मग चुलीवरच्या भाकरी खायला भेटतात.
तर आम्ही बसलोय आता जेवायला.
मला सोळा कशात नाही.
मेथीची भाजी आणि भाकरी असं मस्त असं बेत आहे. आणि रुईला दिली दूध पोळी, कारण तिला भाजी खायची नाही. तर म्हटलं ठीक आहे, घरचं दूध आहे, तिला जे खायचं ते खाऊ द्या. तर ती खातीये. आम्ही जेवतोय, या तुम्ही पण जेवायला. आणि ह्या आहेत आमच्या मामी, तर त्या पण आल्या आहे. तर आम्ही आता सगळेजण जेवतोय. आणि तुम्ही म्हणाल भाऊ कुठे आहे, तर भाऊ जेवताय, भाऊनी धरलाय कॅमेरा, त्यामुळे ते काय व्हिडिओत येत नाही. आणि रुई जेवतीये.
झालं का जेवण?
चला मग आम्ही जेवण करतो आणि मग भेटते मी तुम्हाला.
गरम लय काय
तर जेवण झाले आमचे आणि इकडे बसले चुलीत आहारे. तर बसले मस्त शेकायला. रुई, ए रुई काय करती? हा, शेकायला बसली आहारे चुलीत मस्त, कारण थंडी खूप वाजतीये आणि गावाकडं थंडी तर खूपच आहे, त्यामुळे हे शेकताय. इकडं मामी आणि बहीण घासतीये भांडे. आणि मला पण मी आथरून वगैरे टाकले झोपण्यासाठी, कारण म्हटलं आता रुई झोपल तर मी आथरून टाकले. आणि <clears throat> थोडं वाटाणा वगैरे सोलायचा आहे आता, तर तो सोलणार आहे आता. चला दाखवते पुढची तयारी मी तुम्हाला. इकडं मम्मीनी कांद्याची पात गुंडाळली आहे ओढणीमध्ये, मुंग्या होतील म्हणतील. होय, मग पातीला कसं काय मुंग्या होत्या?
गोड राहतील मध्ये.
हा, कारण आमच्या रूमवर तर सगळ्या पदार्थांना मुंग्या होत्या, पण इथं कसं काय मुंग्या होत्या म्हटलं.
कुठे हो?
तर मग म्हणते गोड राहते त्यामुळे मुंग्या होतील. इकडं या आल्या थंडीचे भांडे घासून. मामी कशी थंडी?
काही नाही, भरपूर थंडी आहे.
ते कमी आहे हो.
आज कमी वाटते ना, आज कमी
कमी वाटते आम्हाला तर नाशिकच्या मानाने इकडे जास्त वाटते बाबा.
नाही तिकडं काय
नाशिक पण थंडीच नाही वाजत.
तिकडं नाही बा, स्वेटरची गरजच पडत नाही.
आता आम्ही रवीनाच्या बहिणीच्या पोराचा वाढदिवस होता, वाढदिवसाला गेलो होतो.
आणि हा बघा कोणाची याची डोक्यापर्यंत कोणाची हाईट पर्यंत नाही.
बारा वाजता तिकडून निघायची तयारी झाली तुमच्या मामाची. तुमचे भाऊ बारा वाजता तिकडे वाढदिवस आले, अकरा पावणे बारा सकाळी.
तर चला आता थोडं वाटाण्याच्या शेंगा वगैरे सोलायच्या त्या सोलून घेतो.
सकाळी
तर बघा आता आमच्या अशा मस्त गप्पा चालल्या आहे. कढीपत्ता सोलायचा, इकडे वाटाणा सोलायचा.
रानताई एवढं एक काम करा तुम्ही, याला पाण्यात धुवून आणा, लय खक नाही आणि तशीच निसरी ठेवा.
राणी काय करती? माझी रुई बसली बाहेर. आणि आमच्या अशाच गप्पा चालू असतात बरं का. आम्ही जर आलो ना तर मामी जरी नसल्या ना तरी मम्मीचं ना आमचं आम्ही अकरा बारा
हात लावता.
ते याच्यात बादलीच्या पाण्यात धुतलं
वाजतच आम्हाला झोपायला.
ए राणी, ए राणी, एवढं चार्जिंग लाव बरं.
पाहिजे ना, टाका तुमच्या बाजूला.
याचा मोबाईल चार्जिंग लावायचा बरं का पहिला. हा रुई रुई नको
धर.
मी काय म्हणते, मी याचं असं पाणी निघून जाईल, ताटात धुवून घेते, मग याच्यात टाकते.
जा. रुई बापुडा खात होती तर आता नको म्हणतीये. आणि मम्मीला त्यांना लवकर झोपायचं सवय, पण आम्ही आल्यावरती वेळ होतोच. तर आता थोडंसं दूध घेते मी गरम गरम मस्त, झोप लागल लवकर म्हणून. आणि वाटाणा सोलतो.
पाहुण्याला लागत असलं ते
आपल्याला किती आलचं.
आमची पिल्लू पण सोलतीये वाटाणा. रुई सोलता येतो तुला?
गिफ्ट टाकू वाटायला.
हा. आणि असे सगळेजण असे एकत्र जेव्हा जमताना तेव्हा खूप छान वाटतं.
हातात धुवून घेतला, हातातून आलं.
एकत्र नका करू ते.
मी नाही केलं अजून.
हा बाई
म्हणजे कसं फॅमिली एकत्र असली ना तर जरा बरं वाटतं. तिकडं कसं आम्ही दोघंच आणि रुई एक, तीन तीन जण, आणि त्यात रुईला तर कॅमेरा समोर आला का रुईची अशी मान खाली जाती, त्यामुळे इकडे आल्यावर जरा बरं. सांग की सगळ्यांना.
मी पाहतच नाही.
तू पाहत नाही का?
काहीतरी म्हणून राहिली
बरं
त्याला काहीतरी म्हणून राहिली.
चला, सगळे काम करताय, मलाही थोडंसं करावं लागेल. परत तुम्ही म्हणाल नाही तर बाकी सगळे कामं करताय आणि तू नुसतं व्हिडिओ काढती.
ए
तर मी पण काम करण्यासाठी बसली आहे.
ए बाळा, इथं टाक टाली त्याला खाली इथं टाक.
रुईची आणि माझी ताटली वाटाण्याची इथं आहे, तर आमच्या ताटलीत अजून काही जास्त नाही आहे, तर आम्ही पण आता काम करतो. चला चला मग आता आमचं सगळं काम आवरलंय आणि आता जवळजवळ अकरा वाजलेत. आमचं पिल्लू अजून पण जागा आहे आणि डोळे खूप दुखू राहिले, आता झोपायचं आहे. तर चला या नोटवर गावाकडचा हा छान असा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यासच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. रुईला खूप मस्ती आली इथं आल्यापासून. बाबा झोपले, बाबा ओरडतील ना. चला मग बाय बाय. उद्याच्या गावाकडच्या छान अशा छान आणि नवीन अशा व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत गुड नाईट.